आपण आज स्पेशल आपण बनवणार आहे चुलीवरती बांगडा कढी आणि बांगडा फ्राय. तर मित्रांनो बघू शकता आपण आज एका खतरनाक स्पॉटला आपण आज कॅम्पिंग करणार पूर्ण याचा. तर नमस्कार मित्रांनो, मी suyog pilake, स्वागत आपलं जंगल कॅम्पिंगमध्ये. तर मित्रांनो आपण आता फुल डे कॅम्पिंगसाठी आलो. आज एका खूप खतरनाक ठिकाणी आपण आज कॅम्पिंग करणार. पूर्ण या साईडला घनदाट जंगल आहे, त्या ठिकाणी आपण आता कॅम्पिंग करणार आहे. खालच्या साईडला जो वाल आहे त्या ठिकाणी आपण आता जाणार आहे. पूर्ण आपण फुल डे आपण आज कॅम्पिंग करणार. तर ह्या साईडला बघू शकता तुम्ही खतरनाक किती ह्या साईडला जंगल आहे आणि त्या खालच्या बाजूला वाल आहे, त्या ठिकाणी आपण आज कॅम्पिंग करणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला कॅम्पिंगचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो आपल्याला आता खालच्या बाजूला जायचं आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता खूप खतरनाक अशी वाट आहे. तर आपण आता जिथे जंगलामध्ये जो स्पॉट आहे आपल्याला तिकडे त्या ठिकाणी आपण आता कॅम्पिंग करणार आहे. तर मित्रांनो या साईडला जो स्पॉट आहे तुम्ही बघू शकता खूप खतरनाक असा स्पॉट आहे. पूर्ण या साईडला घनदाट जंगल आहे आणि ह्या साईडला आपला जो वाल आहे त्या ठिकाणी आपण करणार आहे. त्या साईडला बघू शकता तुम्ही पाणी पिण्यासाठी जंगली प्राणी पण येतात. ह्या साईडला बघितलं असेल की रानडुक्कर जे असतात त्या साईडला बघा एकदम ताजा एकदम आहे या साईडला. त्या ह्या साईडला वरच्या साईडला जंगल आहे, त्या साईडला वाघ पण येतात ह्या साईडला पाणी प्यायला. तुम्ही बघू शकता त्यांचे पायाचे ठसे बघू शकता या साईडला. या साईडला एकदम ताजा एकदम वाघ येऊन रानडुक्कर येऊन गेलेला आहे. तर मित्रांनो आपण आता खालच्या स्पॉटला जाणार आहे तिकडे, त्या ठिकाणी आपण आता कॅम्पिंग करणार आहे. खूप खतरनाक अशी जागा आहे या ठिकाणी. तर मित्रांनो आपल्याला फायनली जो स्पॉट आपण ज्या ठिकाणी आपल्याला जंगलामध्ये कॅम्पिंग करायचं आहे तो आपल्याला स्पॉट या ठिकाणी भेटला आहे. तर मित्रांनो आपण आज स्पेशल आपण बनवणार आहे चुलीवरती बांगडा कढी आणि बांगडा फ्राय. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण असे ह्या साईडला घनदाट असं जंगल आहे. ह्या ठिकाणी आपला चांगला असा स्पॉट भेटला आपला कॅम्पिंगसाठी आणि या साईडला पाणी पण आहे खालच्या बाजूला. तर चला आता पहिल्यांदा आपण पूर्ण ही जागा पूर्ण साफ करून घेऊया आणि टेंट बांधून घेऊया.
तर मित्रांनो बघू शकता आपण आज एका खतरनाक स्पॉटला आपण आज कॅम्पिंग करणार. पूर्ण या साईडला जंगल आहे, ह्या साईडला बघू शकता जंगली जे प्राणी असतात गौरेडे ते या ठिकाणी भरपूर असतात. या साईडला बघू शकता हे त्यांचे पाय आहेत त्यांचे, बघू शकता केवढा मोठा असा पाय आहे. ह्या ठिकाणी गौरेडे, कारण खालच्या बाजूला पाणी आहे, खालच्या बाजूला त्या ठिकाणी ते पाणी प्यायला येत असतात. तर खूप डेंजर अशी जागा आहे. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपण आता जो कॅम्प आपण आता पूर्ण असं बांधून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण आता चूल पेटवणार आहे, चुलीसाठी आपण आता दगड आणणार आहे. तर या ठिकाणी आपण आज स्पेशल जंगलामध्ये बांगडा फ्राय आणि बांगडा करी बनवणार आहे. तर मित्रांनो या साईडला बघू शकता पूर्ण असं घनदाट जंगल आहे आणि या साईडला गवेरेड्यांची पण पाय आहेत, या साईडला पूर्ण जंगली प्राणी असतात. तर आपण आता जंगल कॅम्प ह्या साईडला बघू शकता आपण आता चूल पेटवली आहे, चुलीवरती आपण आता भात शिजत ठेवलेला आहे. आणि या साईडला बघू शकता आपण आता टेंट बांधलेला आहे या साईडला. आता आपण स्पेशल आपण आज कॅम्पिंगमध्ये बनवणार आहे बांगडा फ्राय आणि बांगडा करी. तर त्याच्यासाठी आपण आता हे जे बांगडे आणलेले आहेत ते आता तर पहिल्यांदा आपण आता पूर्ण बांगडे साफ करून घेऊया.
तर या साईडला तुम्ही बघू शकता आपल्या आता बांगडे पूर्ण आपण आता साफ करून घेतलेत. आता त्याला असे उभे कट मारूया. आपल्याला जरा बांगडे फ्राय करायचे त्यासाठी आपण आता कट मारून घेऊया. मीठ टाकायचं ह्याच्यात. मीठ टाक.
इस्ते बुक
काय सांगते?
आता गुलपल्ली तुम्हाला
दीपाली.
इस्ते बोलो. तर मित्रांनो या साईडला बघितलं असाल आपण जे बांगडे आणले तर ते मॅरिनेट करून आपण ठेवले होते. तर आता तव्यावरती आपण त्यांना फ्राय करणार. या साईडला आपण रवा घेऊन आलो आहे, त्याच्यामध्ये आता बांगडे आपण पूर्ण फ्राय करून घ्या. या साईडला बघू शकता आपण मसाले लावून ठेवलेले आहेत बांगड्यांना, तर आता ते आपण फ्राय करूया. आणि या साईडला आपला भात पण आता रेडी झालेला आहे.
जबरदस्त बांगडे आपले फ्राय झालेले आहेत, या साईडला बघितलं असेल तुम्ही. तर आता आपण बांगडा कढी बनवणार आहे. देखा की दोन
कशात?
टॅमॅटो
दोन आहेत, एक आहे.
आहे ना, फुल पनीर
किती जागा कमी करू
तर मित्रांनो या साईडला बघितलं असेल आपली आता जी डिश आहे ती आता रेडी झालेली आहे. या साईडला बघू शकता कुरकुरीत अशी आपण आता बांगडे बनवलेले आहेत, बांगडा फ्राय केलेला आहे. या साईडला तुम्ही बघत असाल आपण कढी बनवलेली आहे, बांगडा कढी आणि राईस आहे. तर आपण आता टेस्ट करणार आहे. बांगडा पहिल्यांदाच बनवला.
पहिला.
तर मित्रांनो आजची जी कॅम्पिंग आपण केली होती खूप खतरनाक ठिकाणी केली होती. या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण असा जंगल बघा, या ठिकाणी जंगली प्राणी पण असतात. तर आजचा व्हिडिओ आपण आता इथे संपूया. खूप खतरनाक आजचं जेवण पण झालं होतं आपल्या कॅम्पिंगमध्ये. तर भेटूया आता आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये.